नमस्कार सर्वांना. चला तर आज आपल्याला मस्तपैकी असे क्रिस्पी आणि क्रंची स्नॅक्स करायचे ते आलू मटर रोल. तर आलू मटर रोलसाठी आपण लागणारे साहित्य सर्व पाहून घेऊया. इथे मटर घेतलेले एक वाटी मी आणि पाच छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि मटारही मी उकडून घेतलेले आहेत. इथे थोडंसं दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घ्यायचे आणि ते मस्त पाणी टाकून हलवून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. असं पाणी टाकून मस्त पातळ वगैरे करून घ्यायचे. आणि एक साईडला मी ब्रेड क्रम्स घेतलेत, माझ्याकडे इथे दोन ते तीन ब्रेड उरलेले होते, त्याचा मी चुरा करून घेतलेला आहे. आणि थोडेसे आपल्याला घ्यायचे आहेत पोहे. तर पोहे धुवून आणि भिजवून एक पाच मिनटे हे सर्व काही मॅश होईपर्यंत पाच मिनटं आपल्याला पोहे भिजत ठेवायचे ते. एक दोन पाण्याने मी इथे पोहे भिजवून घेतले, धुवून घेतलेले आहेत आणि भिजत ठेवले ते. एक पाच मिनटासाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण आलू मटर हे करून मॅश करून घेऊयात. मटरचं सीझन अजूनही चालू आहे. खूप छान मस्त असे क्रंची असे स्नॅक्स आपल्याला बनवून घ्यायचे ते. तुम्ही याचे पॅटीस वगैरेही करू शकता. मी ते रोल करून घेतलेले आहेत. तर आपल्याला पोहे घेतले होते, ते पोहेसुद्धा मी याच्यात मिक्स करून घेत आहे, एकत्र करून घ्यायचे. आता आपण मसाले वगैरे टाकून घेऊयात. ते मी ओवा घेतला आहे, थोडासा हातावर चोळून ओवा टाकायचा आहे. नंतरला जिरं, हळद आणि धना पावडर, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर टाकायची आपल्याला. तुम्ही हिरवी मिरची वगैरे टाकू शकता, तिथे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला नाही आहे. आणि थोडीशी आपल्याला टाकायची कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची इथे मी टाकणार आहे, ते पण कमी तिखटवाली आहे, कारण मुलं वगैरे लहान मुलं वगैरे असेल तर टाकू नका, म्हणजे रोल वगैरे ते खाताना वगैरे तोंडात येणार नाही. आणि ते अर्धा लिंबूचा रस पिळून टाकायचा आहे आपल्याला. तुमच्या का आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडरचा वापर करू शकता. आणि सर्व असं एकत्र गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पराठ्यांचा वगैरे पीठ भिजवून भाजी तयार करून घेतो तशा पद्धतीनेच आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे आणि रोल करून घ्यायचे ते. तुम्ही रोल गोल करू शकता, तुम्हाला जो हवा तो शेप तुम्ही देऊ शकता रोलला. अशा पद्धतीने आपण सर्व रोल तयार करून घेऊया. तिथे मी एक हार्ट शेपचा रोल करणार आहे.
म्हणजे माझी मुली मुलगी म्हटली मम्मी काहीतरी वेगळं बनव, मला हार्ट शेपचा रोल पाहिजे, म्हणून मी तिच्यासाठी एक हार्ट शेपचा करून घेतला आहे रोल. आता आपण सर्व रोल तयार करून घेऊयात. याचे पराठे वगैरे खूप छान होतात. त्यात मी थोडंसं प ठेवलं होतं साईडला आणि दुसऱ्या दिवशी मी पराठे करून घेतले होते. तेथे मी कॉ कॉर्नफ्लॉवरचा आपण जे पाणी करून घेतलेले आहे, मिक्स मिक्स रो घोळ करून घेतलेला आहे, तर ते आपल्याला त्याच्यात बुडवून आपल्याला ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये टाकून तळून घ्यायचे ते एक मंद आचेवरती. एक पाच ते पाच मिनटं आपल्याला छान मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे ते. हे पहा, तळत आल्यानंतर आपल्याला आलटीपलटी करून मस्त असे वरती खालती करून तळून घ्या आणि बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले होते. मध्येच थोडासा गॅस मी आता फास्ट केलेला आहे. तळत आल्यानंतरला गॅस फास्ट केला तरी चालेल. हे पहा, कलरही खूप बदलत चाललेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व रोल तयार क तळून घेऊयात. मस्त असा लालसर कलर आलेला आहे. आता काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तुम्ही सॉससोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान असेच खायला पण खूप छान लागतात आहेत, कारण याच्यात आपण तिखटाचा वगैरे वापर केलेला आहे. आता मी ते ब्रेड क्रम्स थोडंसंच राहिलं होतं म्हणून मी थोडंसं रवा टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रवा मिक्स केलेला आहे आणि सर्व रोल आपण तळून घेऊयात. तर कशी वाटली माझी ही ब्रेड आलू मटर रोल तर कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा, मस्त असे र रवा टाकून पण खूप छान झालेले आहे. उलट रवा रवा टाकून जे आपण रोल तळून घेतलेले आहेत ते ब्रेड क्रमच्या रोलपेक्षाही खूप छान दिसत आहेत मस्त असे.
ब्रेड क्रम्स नसेल तरी चालते, रव्यामध्येही तळून घेतलं तरी खूप छान होतात. थोडंसं मैदा वगैरे घेतला तरी चालेल. कॉर्नफ्लॉवरमध्ये मैद्याचं मैद्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. या मग मस्त असे आलू मटर रोल खायला. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय बाय, धन्यवाद.